नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. सकाळच्या साडेसात वाजले त्या आणि इकडं म्हशीची धार काढली, गाईला कालवड पाजलं, झालवड झाली गुरांखालची. मामा गेलेत आज तिसऱ्याला, जे आम्हाला सुतक पडले त्यांचा आज तिसरा आहे, तिकडे गेले तर आल्यावर सोडते ना गुरं, तोपर्यंत गुरांना पाला टाकते मकाचा. सगळ्या गुरांना पाला टाकला. चला आता मुलांना आंघोळ घालते आणि माझं पण आवरून घेते. साडेआठ वाजले त्या, पाण्याची लाईट आली आठला, पाणी भरून घेते आता पिण्याचं. आणि बाहेरचं पण वरचा बॅलर भरलाय. हा फिरव, ते नको फिरव र, खाली फिरव तिकडे बाथरूमच्या बॅलरवर फिरव, उलट झाला. हा तसा फिरव. पाणी भरून झालं सगळं. चला आता कपडे धुवून घेते. बाल्या कुठं चाललाय?
मामाच्या गावाला.
मामाच्या गावाला मला सोडून?
तू दे.
हा मी उद्या येऊ का?
तू दे.
बर, दुपारी.
दुपारी.
बर. गुरं पाणी दावायला आणले ते, आता गुरं पाणी दावून घेते सगळी. गुरं पाणी दावून सावलीला बांधते. घरचं सगळं काम झाले आणि आता खाली आली शाळेला वैरण न्यायला. एक मोठा कावळा काढलाय वैरणीचा, तर आता नेऊन टाकते शेळ्यांना. आणि जेवण करायचे अजून, जेवण करून परत मग नंतर बाकीचं काम बघू. शेळ्यांना वैरण टाकली आणून, कालवट सोडलं जाळीत, बाहेर बांधलेलं होतं. आता पाटीत पाणी भरते. राधा कुठं चालली? कुठं? इकडं बघ की. अगं पिशवी पिशवी घेऊन कुठं निघाली? नुसती मान मानानं कसं कळायचं मला कुठं चालली ती? मावच्यात झाला आदुंबायला गेले ती. आता बापून राधा पण चालली ती माऊच्या गावाला. मळावर आलोय आता आणि इकडं भाऊजीला औषध भरून दिली मगापासून. पंपामध्ये पेट्रोलच्या पंपाने फवारायला चालू आहे. आता वरी बायांकडे चालली मी. बायांचं बघू खुरपायचं कुठपर्यंत आले. बायांच्या पाती कोणाच्या अर्ध्यात आल्या त्या, कोणाच्या अर्ध्याच्या पुढं आले ते. दोन बायांची पाती लागली ते. चला आता ह्यातल्या दोन बाया काकडी तोडायला घेऊ, कारण दिवाळीला माहेरी जायच्या आधी एकदा काकडीचा तोडा करावा लागेल. त्यामुळे आता ह्यातल्या दोन बाया आणि आम्ही दोघीजणी चौघींनी मिळून तोडायची काकडी. तर इकडं सहा बायांना थोडं थोडं आम्ही खुरपू लागलो आडवं घेऊन. सहा बाया घेतल्यात काकडी तोडायला, आम्ही दोघीजणी आठ जणी. आणि इकडं चार बाया खुरपते ते अजून. चला आता फिरून एकदा सगळी काकडी तोडून घेऊ अजून. रात्रीतच फुकतो काकडीचा माल लगेच, त्यामुळे तोडून घ्यायची सगळी आज.
चार वाजल्या, काकडी तोडून झाली, बाया पण गेल्या.
दादूच बॉल.
आणि इथं बादलीमध्ये काकडी कारली घेतली ती. पिंपळखोट्याला चाललो आम्ही आता आजीला भेटायला. आजीला बरं नव्हतं त्यामुळे आजीला भेटायला जाणार आहे आज.
अगं बॉल गेली एकाचा.
आणि कांदा पण झाला खुरपण आपला आज सगळा. चला आता घरी निघालोय, आवरून जाऊ आता. आम्ही तिघजण चाललोय.
मी नाही बाबा.
तुम्ही नाही का? म्हणजे हे सोबत चालले ते फक्त. हे म्हणले माझ्याकडे पैसे नाही तर काय घ्यायचे ते तुमचे तुम्ही घ्या आजीला, है ना? फक्त सोबत घेऊन चालले ते. आम्ही दोघे जणी चाललोय बघायला. आजी बाहेर जाते बसलेले. बघा, बघितलं का आजी? लांबनच म्हणते ते, बघितलं का आजी? चला.
चला आता आलोय आता आम्ही थोडा वेळ बसायचं.
आजीकडनं जाऊन आलो, अंधार झाला बराच यायला. जास्त वेळ थांबलो नाही, चहा पाणी केला आणि एक दहा पंधरा मिनटं बसलो, लगेच आलो. आता चपात्या करायला लागली मी. आणि आज घर पूर्ण शांत आहे, सगळेच पोरं गावाला गेले ते, त्यामुळं कर्म नाही आज. नाही तर रोज गोंधळ गोंधळ असतो सगळ्यांचा. टी व्ही बघण्यासाठी खास करून लय गोंधळ असतो. तुला हे मालिका बघायची, मला ते मालिका बघायची, कोणाला कार्टून बघायचं असतं. आज पूर्ण शांतता आहे. आज आमचा मामा एकटं बसले तर टी व्ही बघत निवांत. चला आता स्वयंपाक करून घेते आणि स्वयंपाक केल्यावर मग जेवण करून घेऊ. तर आजचा व्हिडिओ आता इथेच थांबवते. उद्या भेटूयात अशाच एखाद्या छानशा आणि नवीन ब्लॉगसोबत. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.